ती रात्र ती रात्र जी माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव घेऊन आली. ती केवळ एक पावसाळी रात्र नव्हती, तर माझ्या डोळ्यासमोर उलगडलेलं एक भयान सत्य होतं, एक रहस्य जे नांदेडच्या त्या निर्जन रस्त्यावर माझ्यासोबत चालत होतं. तुम्ही विचारही करू शकत नाही की मी त्यावेळी काय अनुभवलं आणि त्या अनुभवाने माझं आयुष्य कसं बदलून टाकलं. नमस्कार, मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर अशाच थरारक आणि गूढ कथा आपण घेऊन येत असतो. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि सोबतच्या घंटीचा आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या पुढच्या कथांचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आता ऐका शिल्पाची ती भयान कथा. मी शिल्पा, नांदेडमध्ये राहणारी एक सामान्य गृहिणी आणि त्याचबरोबर एका खाजगी कंपनीत काम करणारी एक नोकरदार स्त्री. माझं आयुष्य तसं साधं, सरळ आणि समाधानी होतं. सकाळी लवकर उठून तयारी करायची, नवऱ्यासाठी गरम गरम चहा बनवायचा, डबा भरायचा आणि घाईघाईने ऑफिससाठी निघायचं. माझा नवरा तो तर माझा आधारस्तंभ. त्याच्याशिवाय मी माझ्या आयुष्याची कल्पनाही करू शकत नव्हते. तो घराजवळच्याच एका सहकारी बँकेत अकाउंटंट म्हणून काम करायचा. तो नेहमीच माझी काळजी घ्यायचा, माझ्या कामाचं कौतुक करायचा. रोज सायंकाळी ऑफिस सुटल्यावर मी ठरलेल्या वेळेत बस पकडून घरी यायची. तो माझ्या येण्याची वाट बघत असायचा. कधी कधी तर बसस्टॉपवर घेण्यासाठीही यायचा. हीच माझी रोजची सुखाची दिनचर्या होती, ज्यात मला सुरक्षित आणि समाधानी वाटायचं. नांदेडसारख्या शांत शहरात माझं आयुष्य एका सुंदर चित्रासारखं होतं. पण त्या दिवशी सारं काही बदललं. ती एक साधारण संध्याकाळ होती, पण अचानक वातावरणात बदल झाला. आकाशात काळे ढग जमा झाले आणि बघता बघता मुसळधार पाऊस सुरू झाला. पाऊस इतका होता की ऑफिसमधून बाहेर पडणं शक्यच नव्हतं. रस्त्यावर पाणी साचायला लागलं. विजेचा कडकडाट सुरू झाला आणि ऑफिसच्या खिडकीतून बाहेर पाहताना अक्षरशः काहीच दिसत नव्हतं. मी ऑफिसमध्येच थांबून राहिले. माझ्या मनात नवऱ्याची काळजी होती. त्यालाही माहीत होतं की पाऊस थांबल्याशिवाय मी निघणार नाही, पण तरीही एक अनामिक हुरहुर मनात होतीच. वेळ सरकत गेली. घड्याळाचे काटे पुढे सरकत होते आणि बाहेर पावसाचा जोर वाढतच होता. अखेर रात्रीचे नऊ वाजले आणि पावसाचा जोर थोडा कमी झाला. मला वाटलं आता निघायला हवं. ऑफिसमध्ये फक्त मी आणि सुरक्षा रक्षकच उरलो होतो. सुरक्षा रक्षकाला निरोप देऊन मी बाहेर पडले. बाहेर भयान शांतता होती. रस्त्यावर पाणी साचलेलं होतं आणि दिव्यांचा मंद प्रकाश पाण्यात परावर्तित होत होता. हवेत एक गारठा होता आणि पावसाच्या थेंबांचा टप टप असा आवाज त्या शांततेत अजूनच भीतीदायक वाटत होता. मी बसस्टॉपकडे चालू लागले. बसस्टॉपवर मी एकटीच उभी होते. मनात थोडी धाकधूक होतीच. अशा निर्जन रस्त्यावर त्यातही रात्रीच्या वेळी एकटं उभं राहणं हे मनात भीती निर्माण करत होतं. मी माझ्या पर्समधून फोन काढला आणि नवऱ्याला कॉल केला. रिंग गेली, पण आवाज येण्याआधीच कॉल कट झाला. नेटवर्क नाहीये वाटतं, मी स्वतःशीच पुटपुटले. मी पुन्हा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. आता मी पूर्णपणे एकटी होते आणि माझ्या फोननेही माझी साथ सोडली होती. तेवढ्यात लांबून एक बाईक येताना दिसली. तिच्या हेडलाईट्सचा प्रकाश अंधारात भेदून माझ्या दिशेने येत होता. बाईक जवळ येताच त्यावर दोन पुरुष असल्याचे दिसले. त्यांनी माझ्याजवळून जाताना माझ्याकडे पाहिलं, एकदा दोनदा आणि तिसऱ्यांदा तर त्यांनी बाईक हळू करून माझ्याकडे टक लावून पाहिलं. त्यांच्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. ते माझ्या काळजाला भिडलं. एक थंड शिरशिरी माझ्या पाठीतून गेली. मला खूप अस्वस्थ वाटू लागलं. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. ते माझ्यापासून थोडे पुढे जाऊन थांबले आणि पुन्हा माझ्याकडे वळून पाहू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर एक कुत्सित हास्य होतं, जे मला अजूनच घाबरवत होतं. मला वाटलं आता काहीतरी वाईट घडणार. या भयान रात्री पाऊस आणि अंधार यांच्यात एकटी मी. माझा फोनही बंद पडला होता. कोण माझ्याजवळ येईल? मला मदत मिळेल की आणखी काहीतरी भयानक घडेल? हे प्रश्न माझ्या मनात थैमान घालत होते. माझ्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली आणि मला काहीच सुचत नव्हतं. मी आता काय करणार होते? मी तिथेच दगडासारखी उभी होते. त्या दोन बाईकवाल्यांच्या नजरा माझ्या पाठीवर खिळल्या होत्या हे मला स्पष्ट जाणवत होतं. माझ्या काळजाचा ठोका चुकला होता आणि श्वास घशातच अडकला होता. मी मागे वळून पाहण्याची हिंमतच केली नाही. माझे पाय थरथरत होते आणि हातानं घाम फुटला होता. माझ्या मनात भीतीचा कल्लोळ माजला होता, पण पळून जाण्याचा मार्ग दिसतच नव्हता. रस्त्यावर साचलेल्या पाण्यात दिव्यांचा प्रकाश लगजगीत होता आणि त्यातच माझी भयान एकटेपणाची भावना अजूनच गडद झाली होती. तेवढ्यात माझ्या डाव्या बाजूने एक सावली सरकली. माझी छाती अजूनच धडधडू लागली. मला वाटलं आता तेच लोक माझ्याजवळ आले, पण माझ्या बाजूने एक स्त्री माझ्याजवळ येऊन थांबली. तिचा आवाज शांत आणि संयमी होता. तुम्हाला नांदेड स्टेशनला जायचं आहे का? मी पण तिथेच चालले आहे. खूप पाऊस आहे, बस वगैरे काही नाहीये. आपण थोडं चालत जाऊया का? तिचे शब्द माझ्या कानावर पडताच माझ्या शरीरात एक प्रकारची ऊर्जा संचारली. इतक्या भयान परिस्थितीत कोणीतरी सोबत आहे हे ऐकून मला खूप दिलासा मिळाला. मी तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा शांत होता. डोळ्यात एक प्रकारची चमक होती जी मला धीर देत होती. तिचा आवाज एखाद्या थंडगार पाण्यासारखा माझ्या आत उतरला आणि माझ्या शरीरावर आलेला ताण थोडा कमी झाला. हो, मलाही तिकडे जायचंय. धन्यवाद, मी अडखळत बोलले. तिने माझ्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. तिचा स्पर्श थंड होता, पण त्यात एक प्रकारचा आश्वासकपणा होता.
आम्ही दोघी हळूहळू चालू लागलो. ओल्या डांबरी रस्त्यावर आमच्या पावलांचे आवाज स्पष्ट ऐकू येत होते. हवेतला गारठा शरीरात बोचत होता, पण तिच्यासोबत असल्यामुळे मला थोडं बरं वाटत होतं. मी तिला त्या बाईकवाल्यांबद्दल सांगितलं. सुरुवातीला मला खूप भीती वाटली. ते लोक माझ्याकडे विचित्र नजरेने बघत होते. ती फक्त हसली. काळजी करू नका, आता आपण दोघी आहोत ना, ती म्हणाली. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता, पण तिच्या आवाजातील ती शांतता मला थोडी विचित्र वाटत होती. इतक्या भयान परिस्थितीतही ती इतकी शांत कशी राहू शकते, हा विचार माझ्या मनात डोकावून गेला. आम्ही थोडं अंतर चाललो असू तेवढ्यात लांबून एक रिक्षा येताना दिसली. त्याचा घरघर आवाज अंधारात स्पष्ट ऐकू येत होता. रिक्षाचा प्रकाश आमच्या डोळ्यांवर पडला. चला, रिक्षा मिळाली, ती म्हणाली. आम्ही दोघी रिक्षात बसलो. रिक्षावाला साधारण पन्नाशीचा असेल. त्याचे डोळे थकलेले वाटत होते. त्याला आम्ही कुठे जायचंय ते सांगितले आणि रिक्षा पुढे निघाली. रिक्षा सुरुवातीला शांतपणे जात होती, पण काही वेळातच मला जाणवलं की रिक्षावाल्याने आमचा नेहमीचा रस्ता सोडला होता. आहो, हा रस्ता नाही, मी रिक्षावाल्याला म्हणाले. त्याने आरशातून एकदा माझ्याकडे पाहिलं आणि काहीही न बोलता गाडी अजूनच वेगाने चालवू लागला. बाहेरचा काळोख अजूनच दाटत होता आणि रिक्षा वेगाने धावत होती. पावसाचे थेंब रिक्षाच्या काचेवर आदळत होते आणि रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून रिक्षा जात असल्यामुळे पाण्याचे फवारे उडत होते. मला भीती वाटू लागली. रिक्षावाला वेगळ्या रस्त्याने का चाललाय? मी सुरेखाला विचारले. ती शांतपणे म्हणाली, कदाचित शॉर्टकट असेल. पण तिच्या आवाजातही थोडी चिंता जाणवली असं मला वाटलं. ते दोन बाईकवाले अजून आमचा पाठलाग करत होते. मी पुन्हा रिक्षावाल्याला विचारणार होते, तेवढ्यात त्याने डोक्यावरच्या आरशात पाहिलं. त्याचे डोळे मोठे झाले. त्याच्या चेहऱ्यावर अचानक एक भीतीची लहर पसरली. त्याचे हात रिक्षाच्या हँडलवर घट्ट आवळले गेले. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता आणि त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले होते. तो आरशात काहीतरी बघत होता, पण मला काहीच दिसत नव्हतं. त्याच्या नजरेत इतकी भीती होती की मलाही काहीतरी भयानक घडणार आहे हे जाणवलं. त्याने रिक्षाचा वेग अजूनच वाढवला आणि त्याच्या तोंडातून एक किंकाळी दाबण्याचा प्रयत्न झाला, जी त्याच्या घशातून बाहेर पडलीच नाही. तो थरथरत होता आणि त्याचे डोळे आरशातून एकटक काहीतरी बघत होते, जणू त्याचा जीवच कंठाशी आला होता. रिक्षावाला आरशात नेमकं काय बघत होता ज्यामुळे त्याला इतकी भीती वाटली? त्याच्या चेहऱ्यावरची ती भीती मला स्पष्ट दिसत होती, पण मला काहीच कळेना. या भयानक रात्री आम्ही कुठल्या दिशेने जात होतो? रिक्षावाला आरशात काहीतरी बघत होता आणि त्याच्या डोळ्यातली भीती पाहून माझं काळीजच दडपलं होतं. त्याच्या शरीराला कंप सुटला होता आणि त्याचे ओठ थरथरत होते. अचानक त्याने रिक्षाला असा काही ब्रेक लावला की आम्ही दोघी पुढच्या सीटवर जाऊन आदळलो. रिक्षा चाकांवर खरंगळत काही अंतर पुढे गेली आणि मग एका झटक्यात थांबली. रस्त्यावरच्या साचलेल्या पाण्यावर चाकांच्या घर्षणामुळे एक कर्कश आवाज आला आणि त्या भयान शांततेत तो आवाज अजूनच मोठा वाटला.
आम्ही सावरतो न सावरतो तोच रिक्षावाल्याच्या घशातून एक काळजाचा थरकाप उडवणारी किंकाळी बाहेर पडली. ती नुसती किंकाळी नव्हती, तर त्यात मृत्यूची अत्यंत भयान भीतीची वेदना होती. तो किंकाळी फोडत रिक्षातून उडी मारून खाली उतरला. त्याच्या पायातलं चप्पल कुठेतरी उडालं, पण त्याला त्याची पर्वाच नव्हती. तो वेड्यासारखा धावत सुटला. रस्त्यावरच्या पाण्यातून चिखल उडवत अंधारात दिसेनासा झाला. त्याचा तो भेदरलेला चेहरा आणि ती किंकाळी माझ्या डोळ्यासमोरून हटतच नव्हती. त्याची धडपडणारी पावले पाण्यातून आवाज करत दूर अजून दूर गेली आणि मग तो आवाजही त्या भयान शांततेत विरून गेला. मी आणि सुरेखा रिक्षात एकट्याच बसलो होतो. रिक्षाचं इंजिन बंद पडलं होतं आणि बाहेर फक्त पावसाचा रिमझिम आवाज आणि हवेची सळसळ ऐकू येत होती. काळोख अजूनच दाटला होता आणि त्या काळोखात आमचं रिक्षातून एकटं असणं जास्तच भीतीदायक वाटत होतं. मी बाहेर पाहिलं, ते दोन बाईकवाले कुठेच दिसत नव्हते. त्यांची बाईकही तिथे नव्हती. त्यांना रिक्षावाल्याने घाबरवून पळवून लावलं की ते स्वतःच कुठेतरी अदृश्य झाले. मला काहीच कळेना. माझं लक्ष पुन्हा सुरेखाकडे गेलं. ती अजूनही शांत होती. तिच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. हे मला खूपच विचित्र वाटलं. इतकं भयानक घडलं असतानाही ती इतकी शांत कशी राहू शकते? काय झालं रिक्षावाल्याला? मी तिला विचारलं. माझा आवाज थरथरत होता. तिने माझ्याकडे वळून पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर एक हळूवार पण भयानक हसू उमटलं. तिच्या डोळ्यात मला जी आधी चमक वाटली होती ती आता एक थंडगार निळी चमक वाटू लागली. ते डोळे इतके निर्विकार आणि खोल होते की मला त्यांच्यात एक अथांग दरी दिसू लागली. त्याला जे दिसलं ते त्याला सहन झालं नाही, ती म्हणाली. तिचा आवाज आता पूर्वीसारखा शांत नव्हता, तर त्यात एक खोल आणि गंभीर प्रतिध्वनी होता. जणू तिच्या आवाजातून थंडीची लाट पसरली होती. तिच्या बोलण्याने माझ्या अंगावर सरसरू काटा आला. बाहेरची हवा अचानक अजूनच थंड झाली होती. जणू काही माझ्या भोवतीचं तापमानच गोठून गेलं होतं. मला माझ्या श्वासाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. त्याने काय पाहिलं? मी दबक्या आवाजात विचारले. माझं हृदय छातीतून बाहेर येईल असं धडधडत होतं. ती हसली. ते हसू माझ्या काळजाला चिरून गेलं. तिच्या हसण्यात क्रूरता होती, भीती होती आणि एक अमानवी थंडी होती. जे त्याला दिसायला नको होतं ते त्याला दिसलं, ती म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर आता तिच्याच प्रकाशाची एक अस्पष्ट निळसर चमक होती, ज्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव अधिकच भयानक वाटत होते. तिच्या एका हाताने माझ्या खांद्यावर हात ठेवला. तिचा स्पर्श अतिशय थंडगार होता, जणू एखाद्या बर्फाच्या गोळ्याला स्पर्श केल्यासारखं. तो स्पर्श माझ्या त्वचेतून आत माझ्या हाडांपर्यंत झिरपला आणि मला अक्षरशः बधीर करून गेला. माझ्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली.
ती माझी मदत करणारी सुरेखा नव्हती हे मला आता स्पष्ट जाणवलं होतं. ती कोण होती? रिक्षावाल्याने आरशात नेमकं काय पाहिलं ज्यामुळे त्याला आपला जीव वाचवण्यासाठी पळावं लागलं? तिच्या त्या थंडगार स्पर्शाने मला पूर्णपणे गोठवून टाकलं होतं. मी आता तिच्या तावडीत सापडले होते आणि माझ्या मनात एकच विचार येत होता, मी आता इथेच अडकले आहे, एका अमानवी अस्तित्वाच्या सोबतीने. या भयान रात्री नांदेडच्या निर्जन रस्त्यावर माझ्या नशिबी आता काय वाढून ठेवलं होतं? मी तिथेच बसले होते, पूर्णपणे गोठून गेले होते. सुरेखाच्या थंडगार स्पर्शाने माझं शरीर बधीर झालं होतं आणि तिच्या डोळ्यातली ती भयान चमक माझ्या मनात घर करून बसली होती. तिच्या बोलण्याने, तिच्या अस्तित्वाने मला हे स्पष्ट जाणवलं होतं की ती एक सामान्य स्त्री नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचे ते विचित्र हावभाव, तिचा बदललेला आवाज, सगळं काही अमानवी होतं. मी तिला काही बोलू शकले नाही. माझे ओठ शिवले गेले होते. माझ्या शरीरातून प्राणच निघून गेल्यासारखं वाटत होतं. ती माझ्याकडे एकटक बघत होती. तिच्या डोळ्यातील निळसर चमक अजूनच तीव्र होत होती. वातावरणातील गारठा असह्य झाला होता. जणू काही माझ्या भोवतीचं तापमान शून्याखाली गेलं होतं. मला श्वास घेणंही कठीण वाटू लागलं. तिचं ते कुत्सित हसू माझ्या मनात कायमचं कोरलं गेलं. तिने माझा खांदा सोडला आणि तिचा थंडगार स्पर्श माझ्या त्वचेवरून सरकला. मला अचानक प्रचंड अशक्तपणा जाणवला. मी डोळे मिटून घेतले. माझ्या मनात फक्त एकच प्रार्थना होती, कसं तरी इथून बाहेर पडू दे. मी डोळे उघडले तेव्हा मला रिक्षात फक्त मीच दिसले. सुरेखा तिथे नव्हती. ती अचानक गडप झाली होती. जिथे ती बसली होती ती जागा आता थंडगार वाटत होती आणि हवेतला गारठा अजूनही तसाच होता. क्षणभर मला वाटलं की मी स्वप्न बघत होते, पण माझं शरीर अजूनही थरथरत होतं आणि माझ्या काळजात भीतीची धडधड कायम होती. ती कुठे गेली, कशी गेली, मला काहीच कळेना. ती खरोखरच तिथे होती की माझ्या मनाचा तो फक्त एक भास होता? मी भानावर येते न येते तोच लांबून गाडीचा आवाज आला. तो माझ्या नवऱ्याच्या गाडीचा आवाज होता. शिल्पा, शिल्पा, कुठे आहेस तू? त्याचा तो काळजीयुक्त आवाज ऐकून माझ्या डोळ्यात पाणी तरललं. मी रिक्षातून उतरले आणि त्याच्या दिशेने धावले. तो गाडीवरून उतरून धावत माझ्याकडे आला. त्याने मला घट्ट मिठी मारली. त्याच्या उबदार स्पर्शाने मला खूप दिलासा मिळाला. तू ठीक आहेस ना? मी किती काळजी करत होतो. पाऊस इतका होता, फोनही लागत नव्हता. तू एकटी कशी आलीस इथपर्यंत? त्याने एका दमात प्रश्नांचा बडीमार केला. मी त्याला घडलेला प्रकार सांगू लागले. मी एकटी नव्हते, माझ्यासोबत एक बाई होती, सुरेखा तिचं नाव. तिने मला त्या दोघांपासून वाचवलं. ती इथेच होती आत्ताच. मी बोलता बोलता सुरेखा बसली होती त्या जागेकडे बोट दाखवले. माझा नवरा त्या रिकाम्या जागेकडे पाहू लागला. त्याने माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं. कोणती बाई? शिल्पा, तू काय बोलतेस? इथे कोणीच नव्हतं, तू एकटीच उभी होतीस. त्याच्या आवाजात संभ्रम होता. त्याला खरोखरच कोणी दिसलं नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून मला धक्काच बसला. माझ्या अंगावर शहारे आले. याचा अर्थ त्याला सुरेखा कधी दिसलीच नव्हती. ती फक्त मलाच दिसली होती.
रिक्षावाल्याला जे काही दिसलं होतं आरशात, ते तीच होती. मला जाणवलं, मी एका भयानक स्वप्नातून नुकतीच जागी झाले होते. पण हे स्वप्न नव्हतं, ती एक भयान वास्तवता होती. त्या रात्री जे काही घडलं ते माझ्या आयुष्यात कायमचं कोरलं गेलं. ती सुरेखा कोण होती? ती कुठून आली होती आणि अचानक कुठे गायब झाली? हे प्रश्न माझ्या मनात कायमचे घर करून राहिले. नांदेडची ती भयानक रात्र माझ्यासाठी एका अदृश्य अमानवी अस्तित्वाची आठवण बनून राहिली होती. आजही रात्रीच्या वेळी पावसाचा आवाज ऐकला की माझ्या मनात एक अनामिक भीती दाटून येते. तो काळोख अजूनही माझ्या मनात होता आणि त्या थंडगार स्पर्शाची आठवण माझ्या आत्म्याला अजूनही थरकाप देत होती. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.